शुभ सकाळ गाईज. आणि आता जे आहे माझा पेपर आहे साडे दहाला आणि तुम्हाला टाईम दाखवतो मी किती वाजलेत. माझ्या इंटरनल एक्झाम आहे कॉलेजला, साडेआठ वाजायले तर आठ ते वीस झाले तर आणि साडे दहाला पेपर आहे. मला जायला दोन घंटे लागतात, तयार व्हायचं अजून. बाई पटापट तयार होऊन मला जावं लागेल. भेटूया गाईज थोड्या वेळानंतर. मला जाऊ वाटणार गेलं यार कॉलेजला, कोण सांगा यार. हा आई नऊ वाजले, नऊ म्हणजे मला किती, मला जे आहे दीड तास लागतं तर असं बी जायला, म्हणजे करेक्ट पेपरच्या टाईमपर्यंत पोहोचल. पण बस कधी भेटते काय माहिती नाही. बस जर लेट भेटली मग पेपर तर गेला जाईल. मग दुसरा पेपर आहे I think दीड ते अडीच आहे, नाही साडेबारा ते दीड आहे वाटते. गाईस साडे दहा वाजून गेले आणि आमचा पेपरचा टाइम झाला. मला बसू देतात कारण की मी हात लावून आलो ना, त्याच्यामुळे मला काय म्हणत नाही. तर आज काही म्हणू शकणार, मग पॅन्टला बी काय म्हणू शकत नाही कारण की ब्ल्यू जीन्स घातली मी आज. ये हे माझा हे ब्लॉग श्रेयाचे मम्मी पप्पा बघत असेल तर काका काकू तुमची मुलगी अजून आली नाही कॉलेजला, म्हणजे तिनं तिने म्हणली की अर्धा तास लागतो अजून. आता अर्ध्या तासानंतर तिला कोण घेणार आहे, पेपरमध्ये कोण बसू देणार आहे तुम्हीच सांगा आता. गाईज मला रुचकं लागायला, मला डोकं दुखायला खरं म्हणलं तर. आह. हे नाही गेलं यार पहिलीसारखं आता अपडाऊन होणार होणारच गेलं अपडाऊन. ते पेपरसाठी आले मी, नाही तर नाही तर काका बोलायला का मला. महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव आदिती आणि मी आज बनवणार आहे गाजरचा हलवा. कारण की आज आहे चार फेब्रुवारी आणि मी एक चॅलेंज घेतलं, तुम्हाला माहित आहे तेरा दिवस तेरा डिफरंट गोष्टी करायच्या. तर आज मी बनवणार आहे माझ्या आवडीचा पदार्थ, ते म्हणजे की गाजराचा हलवा. आणि लिटरली मी पहिल्यांदाच बनवणार आहे, तर याचा रिझल्ट वगैरे कसा राहते ते पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि मी प्रोसिजर बी सांगते तुम्हाला. मित्रांनो, मी पहिल्यांदाच गाजराचा हलवा बनवत आहे, तर त्याच्यामुळे मला समजत नाही की कोणत्या यानं खिसू. तर मी हे वाली जे आहे याच्यानं, हे वाला जे आहे काय म्हणतात त्याला, याच्या या साईडनं मी खिसणार आहे गाजर. तर बघूया रिझल्ट. रिझल्ट I think मला वाटते मी तेवढं चांगलं बनवू शकणार नाही. माझं इन्ग्रेडियंट सगळे सगळेच आहेत, पण ते जे असते स्वाद बाई ते माझ्या हातामध्ये आहे की नाही I don't know.
बाई इथं दम लागायला पहिलंच गाजर आहे. आपल्याजवळ जास्त गाजर बी नाही. तर गाजर गाजर म्हणतात की गांजर म्हणतात सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. आम्ही गाजर म्हणतो आमच्या इकडे काय आहे पण ॲक्च्युली मिनिंग येते त्याचं गाजर.
ओके.
तर काहीच आपलं फायनली गाजर इथं खिसून झालंय आणि मला बिलकुल काही लागलं नाही. आता आपण पूर्ण जे आहे हलवा बनवूया आणि याच्यामध्ये आणि माझी कढई बघा तुम्ही एकदा किती एवढीशी आहे,
मुझे क्यों तोड़ा?
किती छोटी आहे बघा. I don't know आता या कढईमध्ये बसते की नाही ते बघूया आपण, बघायला काहीच होते. गाईज फायनली माझा गाजरचा हलवा इथं रेडी झाला. आता याची टेस्ट बघूया आपण. मम्मीने तसं टेस्ट केली तर मी एकदा सांगते तुम्हाला. अजून पण साखर कमीच आहे बा याच्यामध्ये. बाई याच्यामध्ये फक्त साखर कमी आहे, बाकी मी दोन वेळेस टाकली साखर कमीच आहे. कारण मग चॅलेंज मी शूट करायचं आहे, ब्लॉग बी शूट करायचं आहे, तर दोन्ही दोन्ही पॉसिबल नाही. तर तुम्ही ते ब्लॉग बघला नसेल तर ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये मी पूर्ण प्रोसेस सांगलेली आहे.